नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. आज जो काय साम टीव्हीवरती व्हायरल होतोय आजचा न्यूज, हा पूर्ण फेक आहे. आणि आज तुम्हाला माझा जत तालुक्यातील सगळ्या जनतेला माझी विनंती आहे, ह्या जो काय आता व्हायरल करतात हे फक्त माणसाची दिशाभूल करत आहेत. आणि तुम्हाला माझं हे वाक्य लिहून घ्या सगळेजण. आज विरोधकाला माझे आव्हान आहे, ह्याच्यासाठी माझं एकच आहे की लीड कुठं कुठं किती किती भेटणार आहे. आणि प्रचंड 2 महिना मी तालुका फिरत होतो आणि तालुक्याचा जनतेचा मला कौल माहीत आहे. एकच छंद गोपीचंद म्हणून कौल आहे. आज मुचंडी गटात 3000ची लिडिंग आहे, बिळूर गटात 7500चं लिडिंग आहे, आज ढपळापूर गटात 8000चं लिडिंग आहे आणि शेगाव गटात 4500ची लिडिंग आहे आणि बनाळी गटात 1000चं लिडिंग आहे आणि दरीबडची गटात 3000 लिडिंग आहे आणि संघ गटात 4000 आहे. जाडर बबलामध्ये 1000चं लिडिंग आहे, उमदी गटामध्ये 8000चं लिडिंग आहे आणि जतमध्ये 4000चं लिडिंग आहे. टोटल 33,000 मतांना गोपीचंद पडळकर साहेब निवडून येतात. आणि हे फक्त साम टीव्हीवरती दाखवतात ना, ह्याच्यावरती भरोसा कोण सुद्धा ठेवू नका. उद्या जत तालुक्यातील जनतेला माझा हात जोडून विनंती आहे, सगळेजण जतला गुलाल खेळण्यासाठी यावं, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.